नमस्कार मित्रांनो, आपल्या इंद्रियाची काळजी कशी घ्यायची हे मी बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण की जितके चांगले तुम्ही इंद्रियाची काळजी घेसाल किंवा तुमच्या पेनिसची काळजी घेसाल तितकं तुम्हाला स्ट्रॉंग इरेक्शन मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला 2-3 गोष्टी माझ्या ऐकाव्या लागतील आणि त्याच विषयावर आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ते प्रत्येकाचं हक्क आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे. कारण की जितकं जास्त तुम्ही मला सबस्क्राईब करसाल तितकं जास्त व्हिडिओ माझे यूट्यूब जे वाले आहेत ते जास्त लोकांना व्हिडिओ दाखवू शकतात. मित्रांनो, त्याच्यामध्ये बिलकुल कंजूसी करू नका. तर चला आजच्या सब्जेक्टला आपण येऊ की आजचा जो आपला विषय आहे की पेनिसची हेल्थ चांगली नॉर्मल मेंटेन करण्यासाठी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. सगळ्यात नंबर 1 सांगेल मी की स्मोकिंग किंवा टोबॅको चेविंग याच्यामध्ये काय असतं की निकोटीनचं प्रमाण जास्त असतं आणि ते निकोटीनचं प्रमाण कसं असतं की निकोटीन जास्त असल्यामुळे आपल्याला व्हॅझो कन्स्ट्रिक्शन होतं. व्हॅझो कन्स्ट्रिक्शन झालं की आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला जे इरेक्शन मिळायला पाहिजे ते प्रॉपर इरेक्शन मिळत नाही आणि स्मोकिंगमुळं ॲथ्रोस्क्लेरोसिस होतं. हे सायंटिफिकरित्या सिद्ध झालेलं आहे, तुम्हाला पण माहीत आहे. तर ॲथ्रोस्क्लेरोसिस झाल्यामुळं कुठं ना कुठं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा हॅम्पर होतो, कमी होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला स्टोनी हार्ड इरेक्शन जे पाहिजे असतं ते मिळत नाही. तर मित्रांनो, स्मोकिंग आणि टोबॅको चेविंग जर तुम्ही निकोटीन घेत असाल तर आजपासून ते तुम्ही बंद करा. त्याच्यामुळं लिंगाचं श्रिंकेज पण होऊ शकतं, कारण की पुअर ब्लड फ्लोमुळं त्याची हेल्थ वीक होऊन जाते, ब्लड फ्लो वीक होऊन जातो आणि इरेक्शन पण वीक होऊन जातं. नंबर 2 की वाईन किंवा व्हिस्की किंवा बियर तुम्ही घेत असाल तर याच्यामुळं पण आपल्या पेनिसच्या नसांना डॅमेज होतं, आपल्या न्यूरोलॉजिकल सेन्सेशन जे असतात ते कमी होतात, संदेश जे आपल्याला चांगले स्ट्रॉंगली किंवा आपल्याला स्टिम्युलेशन स्ट्रॉंग मिळायला पाहिजे ते मिळत नाही आणि त्याच्यामुळं अल्कोहोलमुळं पण आपलं इरेक्शन पुअर होऊ शकतं, फ्लॅसिड पेनिस होऊ शकतं आणि आपलं इरेक्शन स्ट्रॉंग न म्हणजे मॉर्निंग इरेक्शन पण येऊ शकत नाही. तर मित्रांनो, आजपासून तुम्ही ड्रिंक बिलकुल अजिबात घेऊ नका. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल, सिम्पल एक्सरसाइज आहे केगल्स एक्सरसाइज. बऱ्याच वेळांना लोकांना वेळ भेटत नाही, पण तुम्हाला बसल्या बसल्या मी तुम्हाला नेहमी एक केगल्स एक्सरसाइज सांगत असतो. दोनच केगल्स एक्सरसाइज सांगेल जे तुम्ही केव्हाही करू शकता, तुम्हाला वेळ काढायची गरज नाही. त्यामध्ये दोन सिम्पल आहे की आपण जेव्हा जेव्हा युरिन फ्लो करतो, जेव्हा युरिन फ्लो करतो 1 2 3 बोलायचं आणि स्टॉप करायचं, 1 2 3 बोलायचं स्टॉप करायचं, 1 2 3 बोलायचं स्टॉप करायचं. हे युरिनेशन स्ट्रीम जे असतं हे स्टार्ट अँड स्टॉप जर केलं तर आपले छोटे छोटे जे पेरिनियल मसल असतात जे आपल्या इरेक्शनला होल्डिंग करतात, इरेक्शनला मदत करतात आणि त्याच्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, तर ते आपल्याला या किगल्स एक्सरसाइजद्वारा आपल्याला मदत करतात. म्हणून रेग्युलर बेसिसवर काही वेळ न काढता फक्त आपल्या माइंडमध्ये ठेवायचं आहे आणि जेव्हा केव्हा तुम्हाला लघवीला जायचं आठवण आली तर तेव्हा तुम्हाला फक्त युरिनला स्टॉप अँड स्टार्ट करायचं आहे. सिम्पल एक्सरसाइज आहे, कोणी करू शकतं, कोणी डिनाय पण करू शकत नाही. आणि चौथी गोष्ट की तुम्हाला मी सांगेल की चांगली पेनिसची हेल्थ मेंटेन करण्यासाठी, तिथलं ब्लड सर्क्युलेशन मेंटेन करण्यासाठी कोणत्याही अल्फाजेन ऑइलची रेग्युलर बेसिसवर जर तुम्ही मसाज केली तर तिथले टॉक्सिन्स दूर होतील, तिथं चांगले हार्मोन्स वाढतील, तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढेल आणि त्याच्यामुळे केव्हाही तुम्हाला श्रिंकेजचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि टेस्टिक्युलर मसाजनं तुम्हाला फील गुड वाटेल, तुम्हाला तुमची अँझायटी, स्ट्रेस काही असेल ते पण तुम्हाला कमी करण्यासाठी जर पेनिसची मसाज केली तर डेफिनेटली पेनिस मसाज पण तुम्हाला चांगल्या हेल्थ, पेनिसची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला चांगलं मदत करू शकतं. हे 3-4 गोष्टी जर तुमच्या आयुष्यामध्ये रेग्युलर बेसिसवर, फक्त 1 या 2 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट येणार नाहीत, फक्त रेग्युलर बेसिसवर जर तुम्ही केलं तर मला वाटतं की तुम्हाला कोणत्याही औषधाची किंवा डॉक्टरांची गरजच पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.